मुंबई बेस्ट निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर राज ठाकरे यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आमदार अमोल मिटकरी यांनी जोरदार टीका केली. राज ठाकरे यांनी ही निवडणूक छोटी निवडणूक असल्याचे म्हटल्यावर मेटकरी यांनी त्यांच्या वक्तव्याचा समाचार घेत लोकशाहीतील प्रत्येक निवडणुकीचे महत्त्व अधोरेखित केले. मेटकरी म्हणाले, लोकशाहीमध्ये कोणतीही निवडणूक लहान किंवा मोठी नसते. लोकसभा आणि विधानसभा महत्त्वाच्या आहेतच, पण बेस्टसारख्या स्थानिक निवडणुका देखील तितक्याच महत्त्वाच्या असतात. जनतेला जे योग्य वाटेल ते ते करतील. मोठ्या आघाड्या केल्याने काही साध्य होत नाही. त्यांनी पुढे राज ठाकरे यांच्या अलीकडील हालचालींवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
पत्रकार बांधवांना परत एकदा धन्यवाद. थोडा उशीर झाल्याबद्दल.
आता ते कोणाकोणाची भेट घेतात हा त्यांचा प्रश्न आहे, पण बेस्टमधील पराभवामुळे भविष्यातील संकेत त्यांना मिळाले असावे. त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याचे नाकारता येत नाही, असे मेटकरी म्हणाले. बेस्ट निवडणुकीतील पराभवाला राजकीय अर्थ असल्याचे सांगताना मेटकरी म्हणाले, बेस्ट ही एक घटक चाचणी आहे. महायुतीने या परीक्षेत उत्तम यश मिळवले आहे. यावरूनच मुंबई महापालिकेचे भविष्य ठरणार आहे. जे सुज्ञ आहेत त्यांनी हे संकेत समजून घ्यावेत. महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात जनमत महायुतीच्या बाजूने आहे, हे आता स्पष्ट झाले आहे, असे अमोल मेटकरी म्हणाले आहेत.
बेस्ट ही एक घटक चाचणी आहे आणि या घटक चाचणीमध्ये महायुती किंवा ज्यांनी ती लढली ती उत्तमरित्या पास झालेली आहे आणि याच्यावरच महानगरपालिका मुंबईचं भविष्य ठरलेलं आहे. सुज्ञास सांगणे न लगे असं जे म्हणतात, त्यामुळे जे सुज्ञ असतील त्यांनी यावरून समजून जावं की हा जो निकाल आहे, भविष्यात महानगरपालिका मुंबई असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था महाराष्ट्रातल्या असतील, यामध्ये महायुतीच्या बाजूला जनमत आहे हे निर्विवादपणे सत्य करा. मग तुम्ही कितीही मोठ्या आघाड्या केल्या तरी जनतेला जे योग्य वाटतं ती जनता त्या ठिकाणी कौल देते. असं आहे की लोकशाहीमध्ये कुठलीही निवडणूक, मग पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, मार्केट कमिटी असो, कुठलीही निवडणूक लहान नसते, कुठलीही निवडणूक मोठी नसते. पण लोकशाहीच्या दृष्टीने विधानसभा, लोकसभा जरी महत्त्वाच्या असल्या तर बेस्टची निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्था ह्या सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या असतात. कदाचित त्यांना मोठे आकडे आणि मोठ्या निवडणुका जिंकण्याचा जे ते स्वप्न पाहत आहेत त्या अनुषंगाने ते स्वप्नातून त्यांनी तो विचार केला असावा.